गुड मॉर्निंग गाईज. आणि काय मंडळी, कसं काय चालू आहे? तर आमचं तर आज घाईघाईतच चालू आहे सगळं काही. टाकी भरली आहे, टाकी बंद करून येते लगेच. तारीख आहे अठरा आणि रात्री आमची दहा साडेदहा वाजताची गाडी आहे. तर कामेत किती लेट नको व्हायला, म्हणजे बारा एक वाजता नको यायला, लवकर आली तर बरं, कारण की श्रेयांश मग एवढा वेळ स्टेशनवर राहायला कंटाळा करतो. आणि आम्हाला पण, आम्ही थोडं आधीच जातो, कारण की वेअर is माय ट्रेनवर आम्ही चेक करत राहतो की ट्रेन कुठे आहे वगैरे वगैरे, सो अँड सो. पण तरी पण लवकर आली तर कसं आम्हाला ऑटो वगैरे लवकर मिळतो आणि स्टेशनवर पण जायला बरं होतं. सो एकंदरीत आणि सगळी पॅकिंग वगैरे चालू आहे. आणि इकडे पहा श्रेयांशने सगळा पसारा काढून ठेवला आहे परत, म्हणजे जातपर्यंत मला सगळं आवरतच राहावं लागणार आहे. आणि पूजा वगैरे पण झाली आहे छानपैकी रोजच्याप्रमाणे. आणि इकडे बॅगा वगैरे भरून ठेवलेले आहे, एक दोन बॅगा रेडी झालेल्या आहे. सो असं आहे सगळं कार्यक्रम सुरू. आणि पटके पटके आता स्वयंपाक करते आणि अजून रात्रीच्या डब्याची डब्याची पण तयारी करायची आहे मला. सो रात्री मी छान मेथीचे पराठे आणि टमाटरची चटणी किंवा शेंगदाण्याची चटणी अशी यापैकी काहीतरी घेणार, म्हणजे खराब नको व्हायला, कारण की दुसऱ्या दिवशी खाणार. रात्री तर आम्ही जेवण करूनच निघणार, म्हणजे दुसऱ्या दिवशीसाठी जे घ्यायचं आहे ते घेऊ आम्ही. सो चला आता पहिले पटापट कामं करते आणि नंतर तुमच्याशी बोलते. Bye bye.
Morya. Morya. ए, आता बँड, आता बँड.
लागलं वाटते श्रेयूला, लाग ग्रेट जॉब.
अरे काल या या नाचणारे काल हसत होते.
का?
जोरदार मैफिल रंगली आहे मैफिल. सकाळपासून बराच वेळानंतर आता ब्लॉग शूट करत आहे, कारण की भरपूर कामाकामामध्ये दिवस निघाला आणि <laughs> काही वेळच नाही मिळाला मला ब्लॉग शूट करायसाठी. सो चला, तर श्रेयांशला पण आजच ताप आला आणि भरपूर ताप आला आणि त्याला आता औषध वगैरे दिलं, हॉस्पिटलमधून आणलं आणि जायच्याच वेळेत नाही का त्याला ताप आला. एक तर तो चोवीस तासाचा प्रवास असतो, त्याच्यामुळे नाही का खूप भीती वाटते की ताप वगैरे आला तर. असं वाटलं ओके ओके असलं ना तर काही वाटत नाही एक वेळचं, पण ताप आल्यामुळे थोडंसं माझं मन थोडं अस्वस्थ झालं आहे. तर आता काय माहिती किती वाजता ट्रेन येणार आहे, तुम्हाला आल्यानंतर मी कळवते. म्हणजे ती सकाळ दुपारी पण ताप आला तेव्हा पण त्याला पाच एम एल औषध दिली, त्यानंतर आता पण दोन वेळा औषध द्यावं लागले, कारण खूप जास्त ताप होता त्याला एकदम अंगभर आणि डोळ्यातून पाणी वगैरे गळत होतं बिचाऱ्याचं आणि रसरस रसरस कणकण कणकण वाटत होतं त्याला पूर्ण. सो दोन वेळा औषध द्यावी लागली त्याला तापाची आणि आता थोडा ओके आहे तो, म्हणजे ताप कमी नाही झाला, म्हणजे ताप थोडा कमी झाला पण एकदम पूर्ण नाही कमी झाला. इथं बसलोय आम्ही ट्रेनची वाट बघत आणि आता किती वाजले?
वाजले अकरा वाजून दहा मिनिट.
तर आता वाजले अकरा वाजून दहा मिनिट आणि आता ट्रेन कुठे आहे सध्या?
परनेम परनेम
परनेमला आहे. परनेम आहे सावंतवाडीजवळ.
गोव्याची बाउंड्री.
तर श्रेयू हाय करत आहे.
कोणता युट्यूबर कोणता होत्या?
कोणती भाषा आहे? कोणती भाषा आहे?
आओ आओ.
तर आता आमची ट्रेन पोहोचायला बहुतेक किती वाजणार?
बारा.
बारा वाजणार सरासरी, एक अंदाज आहे, सांगता नाही येत, त्याच्या पुढे पण जाऊ शकते, पण नको जायला कारण की श्रेयांशला खूप ताप आहे, त्याला बरं नाही वाटत आहे अजिबात. आता त्याचा ताप थोडा उतरला, कारण की आम्ही एक दोन वेळा त्याला औषध दिलं तापाचं, थोडंसं बऱ्यापैकी खेळू राहिला बिचारा. श्रेयू त्याच्यावरून पळशील तू, खाली उतर खाली उतर.
तर इकडे आलो आहे आम्ही आता स्टेशनवर आणि आता वाजले, किती वाजले हो आता?
मावशो बरं
बारा वाजले. आता वाजले बारा रात्रीचे, तरी पण आमची काही ट्रेन आली नाही अजून. आणि श्रेयांश पण इकडे आहे, ट्रेन मोजत आहे श्रेयांश. वन टू, तिसऱ्या नंबरची ट्रेन अजून यायची आहे. तर आमची ट्रेन आहे सावंतवाडीला. तर मी आता इथं बसलोय वाट बघत, हितेश, मी आणि श्रेयांश. आणि मस्त इथं झोपडीसारखं घर बनवलेलं आहे ना, त्यात आम्ही मस्त बसलो आहे आणि खूप छान अशी हवा सुरू आहे, मजा येत आहे.
इकडे इकडे
चला या मागे या.
इकडे इकडे बेबी.
आता इथं बुबू आलेला आहे. श्रेयू पाहत वाहत आहे तिसऱ्या ट्रेनची, तिसरी ट्रेन केव्हा येते है ना श्रेयू?
सो तिकडून जाते हा, तिकडून जाते ट्रेन.
तिकडून जाते आता, इकडून दिसणार नाही तुला श्रेयू, पण तिकडून चालले. ते आली आली.
तुम्हाला
श्रेयूचा चेहरा पहा ट्रेन आल्यानंतर कसा घाबरल्यासारखा. अशी जाते स्पीड ना श्रेयू ट्रेन, कसला आवाज येतो ना भारी.
Oh no. Mm.
Circle ए अ आ ई उ ए ऐ ओ
अरे काही व्हिडिओत काय हे पण का तुमचे लोक <laughs> आई
O.
औ अम आहा.
Ow. Um.
A B C D. आता A B C D.
Ow.
तर आता आली आमची ट्रेन. किती वाजले हो?
वाजले आता एक.
एक वाजला. तर एक वाजला आहे, एक वाजता ट्रेन. खूप पाय दुखत आहे आमचे ट्रेनची वाट बघून बघून. दहा वाजताची ट्रेन, दहा चाळीसची ट्रेन आली एक वाजता. श्रेयू पण खूप थकला आहे बा, श्रेयू आमचा भरपूर थकला. श्रेयांश पाण्याची बॉटल भेटली आम्हाला कशी तरी, असं नाही पित आहेत. चला तर आता आम्ही झोपतो, थोडा आराम करतो आणि नंतर उद्या सकाळी भेटूया. Bye bye.
झोप बेबी झोप.
झोपणार आहे बघ किती छान झोपला आमचा श्रेयू. वा मस्त पिलो पण आहे श्रेयू जवळ, छान छान व्हाईट कलरची मस्त बेडशीट्स आहे. हम्म बेबी झोपला माझा छोटूसा, <laughs> मस्त झोपला. ए सुंदर आहे. आणि आमचा श्रेयू पा किती छान मस्त मस्त ब्लॉग्स बनवत आहे, छान बिझी झालेला आहे. वा आता काय बनवत आहे श्रेयू?
How?
House बनवत आहे. व्हेरी गुड, बनव बनव हाऊस बनव.
Oh no.
Oh no, what happen?
No.
इकडे ठेव मग, इकडे बनव. Very good,
Jump.
छान हाऊस बनवला बेबीनं.
आता कल्याणला आणि श्रेयू मस्त उठलाय, चिप्स वगैरे खाऊन झाले श्रेयूचे आणि मस्त खेळत आहे आमचा श्रेयू. वाजले फायनली नऊ आणि आम्ही पोहोचलो आहे कराळे हाऊसमध्ये. म्हणजे आता घरी पोहोचलो आहे आम्ही, अमरावतीला टच झालो नऊ वाजता. बघू शकता तुम्ही घड्याळीत वा नऊ वाजलेले आहे आणि ताल पण खूप खराब झाला आहे. आता पहिले आंघोळ करतो आणि नंतर मग बोलूया तुमच्याशी. तर अशा प्रकारे झाला आमचा प्रवास. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की आमचा प्रवास पाहायचा. ची मस्ती चालू झालेली आहे. मस्त याची आजी, आप्पा आणि मामा आणि आमची चेरू मस्त बसलेली आहे, खेळत आहे. आणि श्रेयूनं पसारा करणं सुरू केलं आहे कराळे हाऊसमध्ये. कसं तरी आजीनं स्वच्छ करून ठेवलं होतं की नाही बाबा, नातू येते म्हणून स्वच्छ करून ठेवलं, नातूच पसारा करून ठेवते आहे नाही. असं कूलर लावलं, कूलर शिवाय तर इथे एक मिनिट माणूस बसू शकत नाही, एवढं टेन्शन गरम होत इकडे भयानक. आणि सगळे मस्त पैकी बसलेले आहे. भरपूर दिवसापासून चालू होत आहे Amravati Amravati. Finally we are in Amravati. We are Amravatikars. वाटतं रिलॅक्स वाटतं, रिलॅक्स वाटतं, रिलॅक्स रिलॅक्स फील होते. आईकडे आल्यानंतर कोणा कोणत्या पोरगी पोरीला रिलॅक्स फील नाही होत असं विचार करतात. असं आहे ते, चांगलंच वाटते.